अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावात एका महिलेने दोन चिमुकल्यांसह गळफास घेत जीवनयात्रा संपवली. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आज सकाळी 8:30च्या सुमारास सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोने ही घटना उघडकीस आली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावात एका महिलेने आपल्या दोन चिमुकल्यांसह गळफास घेत जीवनयात्रा संपविण्याची घटना उघडकीस आली आहे. महिलेने सुरुवातीला दोघंही चिमुकल्यांना दोरीने गळफास दिला आणि त्यानंतर स्वतः दोरीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. मुलाचं वय हे साधारण 15 महिने आणि मुलीचं वय हे 4 वर्षे असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. या संदर्भात अधिकचा तपास केला असता मोलगी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना काल 19 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान घडलेली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Bureau report, Navapur Express News, Akkalkuwa.